मित्रांनो, चहा जे आहे ना ते बऱ्यापैकी क्वालिटी आहे असं म्हणता येणार नाही, लई चांगली क्वालिटी आहे. पण प्रवास करत असताना चहा पिणं खूप खूप गरजेचा विषय आहे. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत कामाला आता, आणि कामाला जाता जाता आपली सेंट्रल रेल्वेचा नजारा दाखवूया म्हणलं. मित्रांनो, दुपारचा टायमिंग आहे आणि सुट्टी झालेली आहे आणि माऊली भैयासाठी आणि आरोहीसाठी आपण ताक आणलेलं होतं, ते ताक दिलेलं आहे त्यांना पिण्यासाठी. तर खूप कडक उन्हाळा आहे, तर विनाकारण उन्हामध्ये वगैरे कुठं लेकरांना, लहान लेकरांना पाठवू नका. चांगलं आहे पी. आता नाही, तेवढं लिमिटेडमध्ये असतं. आता अजून संध्याकाळी प्या. हां,
मला नको, मला एकटंच लागतं.
बरं बरं.
मला आंबट चालत नाही.
नाही का?
म्हणजे खोकला येते आंबट.
बरं, तोंड पुस. मित्रांनो, आपण चहा प्यायला आलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे hotel green park pure veg इथे आपण चहा प्यायचा आहे. आणि हॉटेलसुद्धा सुंदर आहे, गार्डन आहे, त्याचबरोबर लहान मुलांना झोका आहे खेळण्यासाठी. आणि हा हायवे नंबर 65 पुणे सोलापूर. एक वडाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. मित्रांनो, चहा जे आहे ना ते बऱ्यापैकी क्वालिटी आहे असं म्हणता येणार नाही, लई चांगली क्वालिटी आहे. पण प्रवास करत असताना चहा पिणं खूप खूप गरजेचा विषय आहे.
मित्रांनो, आता योगेश वाघमारेच्या घरी आपल्याला जेवण करायला जायचं आहे आणि समोरनं एक ट्रेन आलेली आहे. जाता जाता तेवढा व्हिडिओ तरी शूट करावं म्हणलं. गाडी आहे Nagercoil express, Nagercoil Mumbai superfast express. खूप चांगला नजारा सेंट्रल रेल्वेचा बघायला मिळतोय आणि अगदी 1 ते 1.5 किलोमीटरवर रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, लाल कलरचा चापा किती छान आहे बघा की. मी सुद्धा लाल कलरचा चापा पहिल्यांदाच बघितला बऱ्याच दिवसातनं. मित्रांनो, ह्या शेततळ्याचं नियोजन किती छान केलं आहे बघा की, कारण पाण्याची खूप गरज असते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्यात पाऊस पडून सुद्धा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी कमी आलेलं आहे उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामुळे ह्या शेततळ्याचं नियोजन केलेलं आहे आणि तरी पण त्यातनं पण पाणी कमी पडतंय, लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे पाणी किती महत्त्वाचा विषय आहे हे लक्षात घ्या तुम्ही. मित्रांनो, इथं किती छान घरटं आहे बघा की पक्ष्यांचं आणि त्याच्या आतमध्ये मला वाटतं त्यांची पिल्लं वगैरे आहे ती काय की बघा. मित्रांनो, रानामाळ्यावरचं जीवन आहे ना, त्याच्या एवढं सुंदर जीवन कुठलंच नाही बघा, लक्षात घ्या. समोरच्या साईडला नारळ आहे, इथं केशर आंबा आहे आणि केशर आंबा किती लागलाय बघा की. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक असं मोकळ्या हवेत जर फिरलं ना, खूप चांगलं वाटतं बरं का. इकडं जांभूळ आहे, पुढच्या साईडला पेरू आहे, इकडं केळी आहे. असं मोकळ्या रानामाळावर जर फिरलं ना, एक तब्येत खूप चांगली राहते बरं का. मला तर अनुभव आलेला आहे बघा. इकडं वर केळी आहे, त्याच्यामुळे इकडं झाडांमध्ये थांबलं ना गार वाटतंय बघा. उन्हाळा दिवस आहे, दुपारचा 11चा टायमिंग आहे आणि आपण असं एकदम शांतपणे मस्त वाटतं झाडा झुडपात राहायला.
मित्रांनो, पुणे सोलापूर इंद्रायणी सुपरफास्ट एक्सप्रेस चाललेली आहे. कुर्डवाडी बायपास वरून सुंदर नजारा.